हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मम्मीचं त्यांचं स्वयंपाक करायचं. हाय.
हाय हाय, सगळी हाय ती.
मला वाटलं कुठे.
हाय नेनो, मी बी हाय.
हाय बाई, आजी पण हाय का?
हाय.
सगळी हाय तर कोणच नाही कुठे गेलं.
आम्ही बसलोय.
काय एकदा चहा पिऊन टायमिंग झालाय की कसं चहा लय उकळाल्याशिवाय चांगला लागत नाही.
एवढं वांग झालं पाऊस पडल्या सरशी, एवढं मोठं वांग झालं वांग्याचं. अश्विनीने वांगे लावलेल्या वांग्याचं.
कसलीच नव्हती ह्या आठवड्यात.
बरीत करायचं बरी.
हा आजी, ती माझ
आणि त्याला सोपा उपाय सांगते, या वांग्याला काय करायचं. घरगुती जरी वांगी लावली तरी कधीच औषध मारायचं नाही, त्याला राख टाकायची. औषध मारलं की ती आळी झाली की ऐकत नाही, मग त्याला औषधच मारायचं नाही, फक्त राख टाकायची, अशी राखीच टाकायची. आता काय काहींच्या जाग्या चुली नसतात, ज्याच्या जाग्या चुली तिथनं आणायची मुठभर राखणीच काटायची. काय त्याला सोपं काम आहे. तसं आम्ही ह्याला इतकं वांग किडकं झालं तर त्याला काय केलं, राखीच काटली, अशी राख टाकली. रेसमानी झाली की म्यान, म्या झाली की रेसमानी. हो का? मग त्या दारात
दिसा नाही, अंधार पडतोय आणि काय.
होय ग.
अगं दिसता नाही तुम्ही, काळ काळ दिसताय गोऱ्याचा डायरेक्ट.
नाही असू दे.
म्हणलं ह्या दारात त्या दारात, त्या दारात ह्या दारात, कशी काय सोय केली भारी आम्ही.
ह्या अँगल फक्त काढायचं.
पप्पा म्हणला होता काढतो, पण हे जोड आहे ना ते.
नगाची जोड आहे त्याला, सपोर्ट आहे ती.
सपूट आहे. या अँगल म्हणजे किती
हिथं पण आहे, तिथं पण आहे, तिथं पण आहे, तिथं पण आहे, तिथं पण आहे.
मधलं आहे ग ते, मधला सपोर्ट आहे बाळा.
मधला बी सपोर्ट लागतो. मग कसं असतं, पॅक असन तेवढं बरं बाया.
वारं सुटल्यावर मग कळन तुला.
नाही तर वाऱ्याने आपण बी पत्र्यासहित भुर्र.
अगं आजे, 2 तासात तळगच भरलेलं तरी ह्याला काय झालं नव्हतं. तेव्हा तर किती गबाळ.
अगं, हे नाही इकडं वाचलाय पत्रा, तसा पत्रा दडांग दडांग. ताडी म्हणायची, मी म्हणा ताडी म्हणायची, मावशी लय वाजतंय ओ, लय वाजतंय बका बका. मी म्हणायची असू दे ताडे, तू बाहेर ये इकडं. मग ताडी यायची तिकडं.
नाही.
एखाद्या बारीला तशीच स्वयंपाक करता करता लय वाजायला लागले की पळायची. ताडी पण बेची आणि रेसमा बेची.
आता नाही, मी नाही कवा गेली.
हा.
मी नव्हती कवा.
इथून इकडं ताडी होती आणि इकडून इकडं रेसमा होती.
नाही.
मी नव्हती कवा घरी.
हा.
मला सवय लागली होती.
मम्मी नव्हती, मावशी.
नाही मम्मी.
मावशी मावशी यायची आहे ना.
हा रे, अश्विनी बेची, अश्विनी लय बेची.
आणि आता आता तर आतल्या घरात जाऊन बसते.
आणि तिला इतकं भ्या वाटतं का नाही, मूळ पाहिलं बेकडी अश्विनी.
कडी बिडी दार पॅक लावून.
लय भीती मुळे पाहिजे हो, खरंच लय भेवाट भीती ती.
हा. आणि ती कशाला बी भीती बरं का, अश्विनी आमची लय भीती. आणि त्याच्यामुळे तर सदेली तिला वर खोली काढली, वर जाऊन बस आपली.
इजा लावायला लागल्यावर लय मजा येते तिची.
तुम्हाला एखाद्या वेळेस दावणीचा लावायला लागलं.
अश्विनी सुटलंय तर दार लावून बसती. ती पाऊस यायला लागला तर कर तिची आता दाखवीन तुम्हाला एखाद्या.
हा हा, दार लागाय दारी लावती, पॅक बसते. आता तर काय संदीपने मोठी दार आणली ती पॅक.
आता काय मावशी बिटकाजी घरात बिरात जाऊन पांघरून घेऊन झोपल.
आणि
तिनं त्यासाठी घरात खिडकी पण नाही ठेवली आतल्या.
हा, आणि वरल्या खोलीत जाऊन बसती. इकडं काय चाललंय आमचं, कसं चाललंय, ती वारं सुटल्यावर बघत.
वर नाही, पण ह्या वर्षी नाही, आता एवढं वार जाणवलंच नाही.
जाणवलंच नाही वारं आपल्याला झाडांमुळे.
झाडांमुळे जाणवलं नाही.
हम्म.
लाका इर खाली गेले, आम्ही पाहुलो नाही.
आणि आमची चहाची दुसरी बारी बर का.
मला पण चहा, चपात्या चहा.
हो का, रेसमा बाहेरलं काम करून आली.
धरा चहा सगळ्यांना, धरा सगळ्यांना. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तुम्ही पण मस्तपैकी आता हसल्या. पावसाळा येतोय, झिमझिम पाऊस येतो म्हणल्यावर चहा, कुणाला भजी, कुणाला काही खाऊ वाटतं.
आणि एक काम करा, आता आकाड लागलाय का नाही, आकाड लागलाय तर तुम्ही काय करा, लगेच आकाड तळा.
हा काढता म्हणजे.
हा, आकाड तळून घेतला का नाही म्हणजे माणसं आजारी पडत नाही. ते तुम्ही काही बी करा, भजी करा, कुरडे करा, धपाटी करा, कापण्या करा, लाडू करा, असं पाठ दिशीरनं काहीतरी करून खाऊन घ्या. नाहीतर काय होईल, आजारी आकाड तळला की मग आपल्याला काय होत नाही.
आली आमची जिपराळ.
आता मी पण तळणार आहे या.
का हो?
तुझ्या आधी चहा पिणार.
पालखी गेली की आकाड तळायचा.
आई, माझ्या आधी चहा पिली होय भया, मला का आणला नाही ग?
नाही आणला.
का?
आणि का आमचं चिवळा आलं बरं का. आणि तिला काय घेतलं म्या काल पालखीत, काय घेतलं माझ्या बाबड्याला?
शाळेचं काय?
मला नाही नाही काय घेतलं. मी हिच्याकडनं 50 रुपये घेणार आहे शाळेत गेलो खायला.
होय चिवळे, चिवळे शाळेत.
आजी, आजी पैसे देते, आजीच्या पैशाचे आणली.
आजे 100 रुपये दी बड्डेचं गिफ्ट आज.
अंगठी घेतली हो माझ्या बाबड्याने. दाखव कसली. आणि बाबड्याने मला तर दाखवली ना का माझ्या बाबड्याला अंगठी घेतली.
लाईट आली उर
आली.
आणि
वाजल्या.
घेतली.
आणि हो का किती नक्षीबाज अंगठी घेतली या. घाल बोटात.
ती मी दाखवते, ती दाखवते.
आणि लाईट आली.
आजे मला 100 रुपये दी बड्डेचं गिफ्ट.
हा, कशाच देते बाबड्या?
100 रुपये ग बड्डेचं गिफ्ट.
नाही ग माझ्या
मम्मी तू एक ड्रेस, त्यासोबत 500 रुपये आणि मला एक दप्तर, the birthday gift.
सगळं आणायचंय ज्ञानदेवाला. आता लगे आता जायचंय चहा प्यायला की जायचं.
अगं तुला जन्मल्यापासून किती खर्च झाला? पण 500 रुपये नाही. तू एका एका कपड्याची किंमत कर फक्त. तुला कपडे किती लागतात वर्षाला?
माझा एक ड्रेस 2000चा आहे. परत घागरा आहे 1500चा. परत माझी मामाने घेतलेली फ्रॉक आहे 2000ची. परत लग्नातली फ्रॉक आहे 150 1500ची.
आणि मग ती विचार करीत राहा.
आजी, माझ्याकडे साडी होती ना आजीने.
आव,
बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
आजीने आणलेली पुण्याच्या होय.
हा.
Bye bye, tata, good bye.
हा.